आता ही टू व्हीलर कशी ट्रॅफिकमधून थोडं हळूहळू पटापट निघते आणि फोर व्हीलरचं कसं एकदम आरामात मंद गतीने, बाजूला डब्बा गाडी, असं म्हणजे डब्बे बघत बघत येता येता आपल्याला थोडा टाईम लागतोच नाही का. भावांनो, फुल मजा येते गाडी चालवायला. बाकी कडकमध्ये 400 cc हातामध्ये आणि तरी पण गाडीची स्पीड 60च्या खालीच आहे माझी अजूनपर्यंत. त्याचं रिझन फक्त एकच आहे की गणपती बाप्पाला घ्यायला जायचं आहे आपल्याला. तर आत्ता मस्त आहे की आपल्या हातात 400 cc आणि गाडीची स्पीड जर 100 क्रॉस करू शकलो नाही, मग काय फायदा आपल्या रायडिंगचा. ते पण नाईटला अशा समोरच्या रस्त्यासमोर असा एकदम मोकळा रस्ता भेटल्यावरती काय यार, कसं करायचं, काय करायचं कळत नाही मला. ॲक्सिडेंट झाला, थांब थांब, लेडीज आहे. हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि व्लॉगची सुरुवात झाली मस्तपैकी नाईटला. नाईटला म्हणजे जास्त टाईम नाही झाला अजूनपर्यंत, पण मस्तपैकी आपण निघालोय. निघालोय कुठे माहिती आहे का तुम्हाला? थंबनेल बघून तर समजलंच आहे. आपण मस्तपैकी चाललोय आता गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला. आपल्या शुभम भाऊच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होते. उद्या आगमन आहे बोललं तर ट्रॅफिक असणार, त्याच्यामध्ये ट्रॅफिकमध्ये मग गाडी वगैरे चालवा आणि ट्रॅफिकमध्ये भरपूर टाईम लागतो यायला. त्याच्यामुळे मग आता काय विचार केला माहिती आहे का, रात्रीच्या टायमालाच गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन यायची, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार. आता कसं रस्ता खाली आहे मस्तपैकी आणि गाडी आपल्याकडे आहे आज 400 cc tramp कडकमध्ये. गाडी पळवली असती पण आता काय सीन आहे माहिती आहे का, आपल्याला ही समोरच्या फोर व्हीलरच्या पाठीपाठी जायचं आहे, कारण की त्यांनाच माहिती आहे शॉप कुठे आहे ते. आपल्याला शॉप माहिती नाही. शॉप उल्हासनगरला आहे. उल्हासनगरमधून गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे पटकन आणि लगेच आपल्या घरी आणून ठेवायची आहे. भरपूर दिवस झाले नाईटला राईड करायची राईड करायची म्हणून विचार चालला होता. आज बघा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज आपण मस्तपैकी एक रिझन आपल्याला भेटलाय आणि नाईटची राईड पण होते आणि नाईटचं शूट पण होतंय. मला शूट करायचंच होतं असं पण नाईटला, आणि आज ते झालंच. काय रे बाबा नो, घ्या ना बाजूला. एकतर हेल्मेटची काच आहे ना ब्लॅक आहे आणि हे ब्लॅक काचेमध्ये आहे ना रात्रीच्या टायमाला आहे ना पूर्ण अंधार वाटतो आजूबाजूला. गाडी चालवायला बाकी मजा येते. हेल्मेटची काच लावली ना गाडी चालवायला एकदम खतरनाकवाली मजा येते. रिक्षावाला, अरे बाबा तू कोणते तरी मारशील मला असं वाटतंय. पाईप पाईप घेऊन चाललेत.
नाईटला ना गाडी चालवायचं एक आहे ना वेगळा सुकून भेटतो. एकदम मस्तपैकी वातावरण एकदम कडकमध्ये, पाऊस तर नाही पडत आहे. आणि कसं आहे ना मंडळी, दिवसभर थकल्यानंतर जेव्हा आपण संध्याकाळच्या टायमाला गाडी घेऊन, जेव्हा आपल्या डोक्यामध्ये ना टेन्शन असतं ना, टेन्शन, गाडी घेऊन बाहेर निघाला ना, ते पण रात्रीच्या टायमाला, आ हा हा, दिस is the सुकून. काही जणांना वाटत असेल की आपण दुसऱ्याची कॉपी करतो. Brother, we are not same bro. आपण जे करतो ना ते आपल्या मनाला वाटतं म्हणून करतो. कोणीतरी सांगून किंवा कोणाचं बघून आपण करत नाही भावा. तू एकदा आपला व्हिडिओ तर बघ पूर्ण. आणि हा, काही जणांना असं वाटतंय व्हिडिओला व्ह्यू कमी येतात आहे. अरे भावांनो हो, आता आपण नवीन आहे, आपल्याला व्हिडिओला व्ह्यू कमीच येणार. व्ह्यू कमी आले म्हणून काय झालं भावांनो, काही टेन्शन नाही. आपण एकदम आपलं स्वप्न पूर्ण करत राहायचं. भावा थांब जरा एक मिनिट. महाराजा चायवाला, आता चाय प्यायची इच्छा तर झाली भावांनो, पण काय सीन आहे माहिती आहे का, 10 वाजून गेलेत आणि ना आपल्याला पहिले ना लवकर लवकर आहे ना वर्कशॉपवरती पोचायला लागेल. आणि Ganpati Bappaची मूर्ती घेऊन निघालो ना, एकदा येताना मग चाय पिऊ शकतो, पण आता जाताना चाय नाही पिऊ शकत आपण, नाही का. आता मस्तपैकी काय करूया माहिती आहे का, आपण पोहोचूया वर्कशॉपमध्ये. वर्कशॉपचा तर ॲड्रेस आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही आहे, आपली गाडी पुढं नाही आली अजून. आता ही टू व्हीलर कशी ट्रॅफिकमधून थोडं हळूहळू पटापट निघते आणि फोर व्हीलरचं कसं आहे, एकदम आरामात मंद गतीने, बाजूला डब्बा गाडी, असं म्हणजे डब्बे बघत बघत येता येता आपल्याला थोडा टाईम लागतोच नाही का. राईडचा आनंद हे बघा, Ganpati Bappaची मूर्ती घ्यायची ही गोष्ट ठीक आहे, फोर व्हीलरमध्ये जागा पण होती आणि जायला काय आम्ही फोर व्हीलरमध्ये जाऊन रिटर्न येऊ शकत होतो, आम्हाला गाडी काढायची गरजच नाही आहे खरं म्हणजे. पण कसं आहे ना भावांनो, राईड केल्यावरती जी मजा येते ना ती मजा दुसरीकडे नाही आहे. जो सुख इथे आहे ना तो सुख तिथे नाही आहे. त्याच्यामुळे काय केलं माहिती आहे का, गाडी काढली आणि गाडी काढल्यानंतर आम्ही मस्तपैकी आलोय आता.
भावांनो, मस्तपैकी आता आम्ही निघालोय Ganpati Bappaची मूर्ती घेऊन. आणि क्राऊड तर तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये, क्राऊड एकदम खतरनाकमध्ये होता. कसं आहे, सगळ्यांना माहिती आहे उद्या जास्त गर्दी असेल, उद्या जास्त ट्रॅफिक असेल, त्याच्यामुळे मग काय केलं माहिती आहे का, सर्वांनी आजच Ganpati Bappaची मूर्ती घेऊन निघालेत. आईच्या गावात तो कसाच गेला. हा, ऍक्सिडेंट झाला. थांब थांब, लेडीज आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चल. पडली ती.
याला खतरनाक वाला सीन झाला बाकी. हो ना, लेडीज होती ती. मला वाटतं हे ना ग्रुपवाले असतील आणि ती पडली म्हणून त्यांनी तिकडूनच हात दाखवला की बरोबर बाबा काहीच नाही, त्यांनी कॅमेरा बघितला असणार. भावांनो, मस्तपैकी मॅप लावून निघालोय. त्याचा रिझन एवढंच आहे, मला ना असे दिवसाचे रस्ते लक्षात नाही राहत. आपण एकदा गेल्यानंतर दुसऱ्यांदा तिकडून त्या रस्त्याने कसं रिटर्न यायचं हे माझ्या लक्षात सकाळच्या टायमाला माझ्या लक्षात नाही राहत दिवसभरामध्ये. तर आता कसं लक्षात राहणार आहे. पण आता कसं माहिती आहे का, पद्धतशीर, आता कसं माहिती आहे का, पद्धतशीर आम्ही निघालोय मॅप लावून, कारण की आपल्या लक्षात तर असं पण नाही राहत. आणि आता कसं ब्रो, मागाशी आहे ना गाडीच्या पाठी पाठी जात होतो नाही का, आणि आता कसं आपण खतरनाकमध्ये स्वतः एकटा चाललोय. तर भावांनो, नो टेन्शनमध्ये आपला ब्लॉग येणार आहे शुक्रवारच्या दिवशी, कारण शूट जरी मी लवकर केला असेल ना तरी अपलोड तर मी शुक्रवारच्या दिवशीच करणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपला जो टायमिंग आहे, आपला जो वार आहे त्याच दिवशी आपण अपलोड करणार, कारण की मला एडिटिंगला पण टाइम पाहिजे. एडिटिंगला टाइम घेऊन मस्तपैकी मी आरामात व्हिडिओ शूट करणार. तर भावांनो, आता मस्तपैकी आम्ही Ganpati Bappaची मूर्ती गाडीमध्ये ठेवली आहे आणि आता आम्ही घरी पोहोचतोय. घरी पोहोचल्यानंतर एक मस्तपैकी व्हिडिओ शूट करूया आपण आणि ह्याच व्हिडिओमध्ये शेवटला एंडिंगला अपलोड करतो मी, तुम्ही बघायला विसरू नका. तोपर्यंत भावांनो काय करूया माहिती आहे का, आता बघा मस्तपैकी आहे ना रस्ता खोलला आहे आणि गाडी आपल्या हातामध्ये 400 cc. आपण गाडी मस्तपैकी चालवूया पद्धतशीर आणि व्हिडिओ आहे ना हा इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि बघायला विसरू नका वन Ride with Akash. पण व्हिडिओ एंड करायच्या आधी, बॅक जायच्या आधी मंडळी एकदा पुढची क्लिप बघून जावा. आपण मस्तपैकी एक Ganpati Bappaचा एक छोटासा एक व्हिडिओ शूट करूया आपण.
गाइए गणपति जगवंदन।
सिद्धि सदन गज वदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सब नायक. सिद्धि सदन गज वदन विनायक, वदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सब नायक. सिद्धि सदन गज वदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सब.